नमस्कार. गोपाळ कायमचा विठूची वाडी सोडून जाणार असतो. त्यावेळेला इंदू तिथे आलेली असते. इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ कुठे चाललास तू? त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, इंदू अगं कुठे चाललो नाही, आपण दोघांनी जायचं आहे कायमचं हे गाव सोडून. खरं सांगायचं तर मला या गावात राहायचंच नाही, कधी एकदा हे गाव सोडून जाते असं झालंय. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ जरा विचार कर. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू विचार करण्याचा प्रश्नच नाही, आपण लवकरात लवकर इथून निघूया. तेव्हा इंदू बोलते, तुला गाव सोडून जायचं असेल तर तू जा, पण तू माझं म्हणणं कसं काय गृहीत धरू शकतोस? तू मला गृहीत धरू नकोस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, म्हणजे तू गाव सोडून येणार नाहीस का? तेव्हा इंदू बोलते, नाही, मी गाव सोडून येणारच नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, म्हणजे म्हणजे आपण एकत्र का आहोत इंदू? तू जर का माझ्यासोबत येणारच नाही आहेस तर आपण दोघं एकत्र असून काय फायदा? आपल्या दोघांचं एकत्र असण्याला काहीही फायदा नाही इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ अरे असं का बोलतोस तू? गोपाळ अरे तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे माझं, पण तू जर का असा विचार करत असशील तर मी काय करू? मला खरंच कळत नाही काही काही वेळेला. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, जाऊ देत ना इंदू, मला तर तुझ्याशी आता बोलायचंच नाही, कारण मला सगळं दिसतं आहे, सगळं कळतंय, तू अशी का वागतेस ते सुद्धा समजतंय. आणि इंदू मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे झालं गोपाळ, पुरे झालं. अरे तू तुला जसं पाहिजे तसं नाही ना ठरवू शकत, जरा तरी माझा विचार कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, मला तुझा विचार करायचाच नाही. गोपाळ अरे तू जर का असाच वागत असणार तर मला विचार करायचाच नाही. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, तुला जर का माझा विचार करायचाच नाही आहे तर मलासुद्धा नाही करायचा. हे ऐकून इंदूला धक्काच बसतो. इंदू गोपाळला म्हणते, ठीक आहे तू जा, मी तुला नाही अडवणार. तेव्हा गोपाळ म्हणतो, इंदू तू माझं मन दुखवतेस. तेव्हा इंदू बोलते, माझंसुद्धा मन दुखतंय, पण मी तरी काय करू? मलासुद्धा कळत नाही आहे की काय करावं ते. आता तर माझी इच्छाच राहिली नाही कोणत्याच गोष्टीबाबतीत बोलण्याची.
आणि खरं सांगायचं तर आता एक गोष्ट कळून चुकली आहे मला, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तू माझा विचार करणारच नाही आहेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ हे बरं आहे तुझं, आधी स्वतःच्या मनाला येईल तसं वागायचं आणि नंतर मग मला बडबडायचं. का गोपाळ असं वागतोयस तू, समजून घे ना. पण गोपाळ काहीच केल्यास समजा तयारच नसतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अधोक्षज संपूर्ण घर शोधत असतो, तो इंदूला शोधत असतो. त्याच वेळेला शकुंतलाबाई अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज अरे काय चाललंय? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, काकी इंदू कुठे आहे? इंदू आज मला तिच्याशी काही ते बोलायचं आहे. तिच्याशी जोपर्यंत मी बोलत नाही ना तोपर्यंत माझ्या मनाला शांतता मिळणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, इंदू अरे असेलच इथे कुठेतरी, येईलच थोड्या वेळात. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, मला असं हातावर हात घेऊन बसून चालणार नाही, मला वेळीच काहीतरी डिसिजन घेतला पाहिजे, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून निघूनच जातील. इकडे मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि तो गावात इंदूला शोधत असतो, पण इंदू मात्र त्याला कुठेच सापडत नसते. इकडे गोपाळ गाव सोडून निघालेला असतो. त्यावेळेला तो इंदूला बोलतो, इंदू अजूनसुद्धा वेळ गेली नाही, तू विचार कर. तेव्हा इंदू बोलते, मला नाही विचार करायचा, माझा निर्णय झालाय आणि माझा निर्णय शेवटचा निर्णय आहे. हे ऐकून गोपाळ बोलतो, इंदू तू काय बोलतेस कळतंय का? मी एकदा जर का या घराबाहेर पाऊल काढलं तर मग मी मागे बघणार नाही वळून. इंदू मी सरळ निघून जाईन, त्यावेळेला तुला वाईट वाटेल. तेव्हा इंदू बोलते, असं काही होणार नाही, तू कितीही प्रयत्न केलास, काही केलंस तरीसुद्धा या गोष्टी अशा घडणारच नाहीत. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, पुरे गोपाळ, मी तुझ्याकडून अपेक्षा करतच नाही आहे, कारण तू स्वतःचं मन एकदम कठोर केलंयस, त्यामुळे तुझ्याशी बोलण्यात अर्थच नाही. मुळात गोपाळ तू मला समजून घेणारच नाही आहेस, तर मग मी तुझ्याशी का बोलू? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू काय चाललंय तुझं? इंदू तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय मला, प्लीज स्वतःला सावर इंदू.
तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, स्वतःला सावरण्याचा प्रश्नच येत नाही. तुझं जर का माझ्यावरती खरंच प्रेम असेल तर तू इथे राहशील. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इमोशनली ब्लॅकमेल करू नकोस. माझं तुझ्यावरती किती प्रेम आहे ते तुला माहितीच आहे आणि कायम ते प्रेम तुझ्यावरती असणार. पण तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. इंदू मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता जे काही आहे ते तुमच्या सर्वांच्या समोर आहे आणि काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि गोपाळ चक्क तिथून निघून जातो. एकदा घरातून बाहेर पाऊल काढल्यानंतर गोपाळ इंदूकडे बघतसुद्धा नाही. तो जात असताना त्याच्या डोळ्यातून पाणी असतं. तो स्वतःशीच बोलतो, इंदू तू चुकतेस. खरं सांगायचं तर माझं तुझ्यावरती प्रेम आहे, पण तू मात्र माझ्या प्रेमासाठी या गावातून यायला तयार नाहीस. इंदू तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. इंदू तू माझ्यासोबत हवी होतीस. मला माझ्यासोबत तुझ्यासोबत संसार करायचा होता, पण नाही इंदू, तू माझा विचारच करत नाही आहेस. त्यावेळेला मात्र इकडे इंदू म्हणत असते, गोपाळ तू असा कसा काय सोडून जाऊ शकतोस? गोपाळ अरे तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हो माझं तुझ्यावरती प्रेम आहे, पण मी नाही येणार परत पाठी फिरून. या दोघांचंही मनातल्या मनात खूप काही चालू असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळ इंदूच्या प्रेमापोटी विठूच्याच वाडीत राहील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.